सकाळी उठल्यापासून ते रात्री अगदी झोपायच्या वेळी सुद्धा आपण आपल्या फोनमध्ये असणारं व्हॉट्सॲप नावाचं जे ॲप आहे ते वापरतो. हे ॲप म्हणजे आता प्रत्येकाच्या जीवनाचं एक अविभाज्य असा भाग बनलाय असं म्हणलं तरी वावगळ वाटायला नको. आणि हेच ॲप आता बंद पडणार आहे असं जर सांगितलं तर, पण थांबा, कारण प्रत्येक फोनमधून हे ॲप बंद होणार नाहीये, तर काही फोनमधून ते बंद होणार आहे. पण का, कसं किंवा कधीपासून बंद होणार आहे असे अनेक प्रश्न तुम्हाला पडले असतील ना, याबद्दलचीच माहिती देणारा हा आजचा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी मोना येनपुरे आणि तुम्ही पाहताय सिविक मिरर. आजची माहिती अतिशय महत्त्वाची आहे. व्हॉट्सॲपने काही स्मार्टफोनमधील त्यांची सेवा बंद करण्याचा मोठा निर्णय घेतलाय. यामध्ये काही अँड्रॉइड आणि iOSच्या जुन्या व्हर्जन्स असणाऱ्या फोनचा समावेश आहे. व्हॉट्सॲपच्या यादीमध्ये येणारे ते फोन नेमके कोणकोणते असणार आहेत पाहूया. जर तुमच्याकडे आयफोन असेल तर iOS 12च्या आधीच्या व्हर्जन्सवर चालणाऱ्या फोनमध्ये व्हॉट्सॲप बंद होणार आहे. iOSचं 2024मध्ये iOS 18.2 हे शेवटचं अपडेट आलं होतं. आता पाहूयात अँड्रॉइड फोनमध्ये कोणते कोणते फोन असणार आहेत. 4.0.3 किंवा त्यापेक्षा जुनं व्हर्जन असणारे स्मार्टफोन ज्यामध्ये स्नॅपड्रॅगन S4 किंवा त्यापेक्षा जुना प्रोसेसर आहे अशा फोनमधील व्हॉट्सॲप बंद होणार आहे. व्हॉट्सॲपने हा निर्णय का घेतलाय हा प्रश्न तुम्हाला पडला असेलच. व्हॉट्सॲपने या संदर्भातलं कारण स्पष्ट केलंय. या ॲपच्या माध्यमातून अनेक जण काम करत असतात, त्यामुळे त्यांची सुरक्षा हा मोठा प्रश्न व्हॉट्सॲप समोर होता. यासोबतच तांत्रिक सुधारणा करण्यासाठी हा निर्णय घेतला असल्याचं त्यांच्याकडून सांगितलं जात आहे. हे नवं अपडेट जुन्या फोनमध्ये होत नसल्याने या फोनवरील सेवा बंद करण्याचा निर्णय घेतलाय. कधीपासून बंद होणार आहे? व्हॉट्सॲपच्या अधिकृत माहितीप्रमाणे 1 फेब्रुवारी 2025 पासून काही अँड्रॉइड आणि iOSच्या जुन्या व्हर्जन्सवरील फोनमधून व्हॉट्सॲप बंद होणार आहे. यामध्ये अँड्रॉइड आणि iOS किंवा त्यापेक्षा जुन्या iOS व्हर्जन्सचा समावेश असणार आहे. यावर उपाय काय आहेत? तर स्मार्टफोनचं सॉफ्टवेअर अपडेट करता येणार आहे. जरी काही जुन्या मॉडेल्सवर सेवा बंद झाली तरी तुम्हाला त्याचा बॅकअप घेता येणार आहे. नवीन व्हर्जनसाठी अपडेट मिळवण्याचा देखील पर्याय आहे. जर फोन खूप जुना झाला असेल तर अपडेट करणं शक्य नसेल तर नवीन फोन घेणं हा एकमेव मार्ग असणार आहे. आपल्या वापरासाठी तुम्हाला तुमचा व्हॉट्सॲप सुरू ठेवायचं असेल तर आपल्या फोनच्या व्हर्जनची तपासणी करा आणि अपडेट करा. अर्थात या बदलामुळे काही लोकांना समस्या येऊ शकतात. ज्या वापरकर्त्यांकडे जुने व्हर्जन असलेले फोन आहेत त्यांना आपला फोन अपडेट करून त्याचं सॉफ्टवेअर अपडेट करावं लागणार आहे. हे तर व्हॉट्सॲपचं झालं, मात्र महत्त्वपूर्ण बातम्या आणि अपडेटसाठी तुम्हाला सिविक मिरर पाहावं लागेल.